नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत सांडगे चुनवडे याची रेसिपी भाजीची शेअर करणार आहे. मिक्स डाळीचे हे सांडगे आहेत, हरभरा, मूग डाळ व लाखची डाळ हे माझ्या आईने बनवून दिलेले आहेत. याची चव खूप छान लागते, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. भाजीसाठी लागणारं साहित्य: छोट्या आकाराचा कांदा कट करून घेतला आहे, लसण वाटून घेतला आहे, शेंगदाण्याचं कूट व खोबरकीस. भाजी बनवून घेऊ. पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यात तिख्या जिरं घालून घ्यायचं. नंतर त्यात कांदा घालून घ्यायचा व तो छान परतून घ्यायचा. कांदा छान भाजल्यानंतरच लसण घालायचा, नाहीतर लसण जळायला लागतो. कांदा छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा, यामुळे भाजीची चव खूप छान लागते. आता यात लसण घालून घेऊ. लसण घालून छान परतून घ्यायचं. नंतर यात खोबरकीस घालायचं. खोबरकीस घालून छान याला परतायचं. कांदा लाल होत आलाय. कांदा व खोबरकीस यामुळे भाजीची चव आणखीनच छान लागते. आता यामध्ये हळद घालून घ्यायची. हळद, एक चमचा लाल तिखट, हे छान परतून घ्यायचं. व नंतर यामध्ये तुमच्याकडे असेल तो लाल तिखट मसाला घालून घ्यायचा. मी अंबारी मसाला घातला आहे. आता हे सांडगे उकळीमध्ये थोडेसे वाटून घ्यायचे.
असे ओबडधोबड वाटून फोडणीत घालून घ्यायचे. सांडगे मी फोडणीत घालून घेते. हे छान परतून घ्यायचं, सर्व एकत्र करायचं. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ. छान परतून घेऊ. आता आपल्याला लागेल तसं पाणी यामध्ये घालून घ्यायचं. यात चवीपुरतं मीठ घालायचं. व पाच मिनिटे छान उकळी येऊन सांडगे शिजू द्यायचे. सांडगे वाटून टाकण्याचे कारण की हे उन्हामध्ये वाळल्यामुळे गच्च असते, एखाद्या वेळेस हे शिजू शकत नाहीत, म्हणून थोडेसे वाटून टाकायचे. यामुळे ते सहज शिजल्या जातील. गॅस जास्त लागणार नाही शिजण्यासाठी, म्हणून ते वाटून घातलेले चांगले. तयार आहे ही आपली सांडग्याची भाजी, पटकन तयार होणारी व चवीला खूप छान असणारी. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका.